नमस्कार मित्रांनो, आता बरेच दिवस झालं व्हिडिओ बनवून, 10 ते 15 दिवस व्हिडिओच नाही एक पण. त्याचं कारण म्हणजे टाईमच भेटेना, कामाचा जास्त लोड असल्यामुळं ना रील्स नाही ना व्हिडिओ नाही. आज गावाकडे आलतो. आता तुम्ही बघताय गॅस, जसा गॅस घेतलाय का तेव्हापासून हा पाईपच बदलला नाही. महत्त्वाचं म्हणजे कारण म्हणजे कसं आहे, आपल्या गाडीला कशी सर्व्हिसिंग करावं लागते का टायमा टायमाला, तेव्हा गाडी चांगली चालते. तसं ह्या गोष्टीची पण ज्या ज्या गोष्टी पार्ट आहेत त्या बदलणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो आता बघा, ह्याचा तुम्ही पाईप बघताय पूर्ण जुना झाला आहे. बघा असं सारखा मुवेबल होतं आहे, हिथनं लिकेज होतं आहे. खरं सांगायचं म्हणजे बघा पाईप अहो दिसलं का, म्हणजे पूर्ण असं चिरा पडलेल्या आहे. त्यामुळे कधी बाय चान्स होऊ नये ते धोका आपला टाळण्यासाठी टायमिंगच्या टायमिंगला ह्या गोष्टी बदलणं गरजेचं आहे. त्यामुळं मी पण काय करायला लागलो आहे, आज खूप दिवसानंतर आल्यानंतर म्हटलं पहिलं ही काम करावं आणि मग बाकीचं, का तर ही गोष्ट म्हणजे साधी नाही, एक प्रकारे उशाला घेतलेला बॉम्ब आहे. त्यामुळे ह्याच्याशी मस्तीनं मजा करता टायमिंगच्या टायमिंगला ह्या सगळ्या गोष्टी रिपेअरिंग करणं आणि बदलणं काळाची गरज आहे आपल्या सुरक्षेसाठी. म्हणून काय करावं लागलं, आता ही पाईप पहिलं बदलून घेतो. आता तुम्ही म्हणताल व्हिडिओमध्ये आता बनवायचं विशेष काय महत्त्वानं मित्रांनो, आपल्या ही सुरक्षेसाठी म्हणजे एवढं महत्त्वाचं आहे की आपण परत म्हणतो ह्या असं झालं आणि ते झालं, कारण्याला बळी पडण्यापेक्षा ज्या त्या गोष्टी टायमिंगला केलेल्या खूप गरजेच्या आहेत त्या. त्यामुळं आजचा व्हिडिओ काय कॉमेडी नाही, ही फक्त तुम्हाला सजेशन करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. असू द्या चला, पण आपल्या प्रत्येक व्हिडिओला आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका. उद्यापासून आपले नेहमीप्रमाणे कॉमेडीचे व्हिडिओ आणि रील्स येत येत राहतील. त्यामुळे आपल्या चॅनलला आपल्या अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये काय वाटतंय व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की कळवा. ही काही जाहिरात नाही मित्रांनो, एक आज खास म्हणजे एक मी पाठीमागच्या वेळेस बदलणार होतो गॅस, ज्यावेळेस टाकी भरून आणली त्यावेळेस, पण वेळ भेटली नाही. त्यामुळे काय झालं, म्हणलं नेक्स्ट टाईम करूया, म्हणून आज वेळ भेटला आहे थोडा, म्हणून आज ही बदलायला लागलो. तुम्ही पण तुमच्या गॅसचं जर पाईप कधी बदलला नसेल किंवा कुठल्या एखादी गॅसची कुठली लीक असेल ती गोष्ट बदलली नसेल तर स्वतःच्या सेफ्टीसाठी आणि सुरक्षेसाठी बदलून घ्या. काही काय लय 10-15 म्हणजे एक लय झालं 200 रुपयाची वस्तू ही, लय महाग नाही. म्हणून मी स्वतः आता हे नवीन पाईप आणला आहे. आणि कसं आहे, ज्या त्या गोष्टी ज्या त्या कंपनीच्याच वापरलेल्या गरजेचं आहे त्या तुम्ही जवळपास आसपास कुठं पण तुमच्या तिथं कुठं कनेक्शन वगैरे असतील किंवा ह्याची डीलरशिप असेल, भारत गॅस असो किंवा इंडियन गॅस, तिथं जाऊन पाईप खरेदी करा किंवा तुमचा एखादा पार्ट खराब असेल खरेदी करा आणि बदलून घ्या आपल्या सेफ्टीसाठी. चला फॉलो करायला विसरू नका.